नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. बांगलादेशी नागरिक जे इथे घुसखोर म्हणून आलेले होते, कुठलीही नोंद न ठेवता सीमेमधून ज्यांनी घुसखोरी करून ते इथपर्यंत पोहोचले, राजरोसपणे इथे राहत होते, अगदी काहींनी तर स्वतःचे भारतीय नागरिक असण्याचे पुरावे सुद्धा तयार केलेले होते. आणि ह्या सगळ्यांवरती ज्या वेळेला पहिला पाऊल उचललं कारवाईचं ते निवडणूक आयुक्तांनी, आणि त्यांनी मतदार याद्या साफ करायला घेतल्या. त्याच्यामध्ये जी जी माणसं मिळाली त्यांची नावं मतदार यादीमधून रद्द केली गेली, वगळली गेली. आता त्याच्यानंतर काही फार मोठं झालेलं नव्हतं, म्हणजे तुम्ही कुठे असं ऐकलं नसेल की बाबा लोक वस्तीच्या वस्ती सोडून निघालेले आहेत आणि काहीतरी दुसरं करतायत वगैरे, असं काहीही झालेलं नव्हतं. बरं, इथली जी प्रजा आहे, अगदी हिंदू प्रजा सुद्धा, त्यांच्या मनामध्ये राग तर निश्चित धुमसतो आहे, असंतोष धुमसतो आहे, पण त्यांच्यापैकी कोणीही हातघाईच्या परिस्थितीत आलेलं तुम्ही बघितलं नसेल. म्हणजे हे जे घुसखोर बांगलादेशी आहेत त्यांच्यावरती कोणी हात उगारला असं नाही झालं, साध्या शब्दांनी सुद्धा त्यांना कोणी सुनावल्याचं तुम्ही बघितलं नसेल. म्हणजेच एकंदरीतच वातावरण त्यांच्यासाठी होस्टाईल अजिबात नव्हतं, सौहार्दपूर्ण नसेल. त्यांना थोडीशी शंका आणि त्यांना चिंता वाटणं स्वाभाविक आहे, परंतु आपला जीव धोक्यात आहे अशी परिस्थिती बिलकुलच इकडे नव्हती. मतदार यादीतून नावं वगळली तोपर्यंत सुद्धा नव्हती. बिहारमध्ये हा प्रकार झाला. सुरू कधी झालं तर केंद्र सरकारने जो इमिग्रेशन आणि फॉरेनर्स ऍक्ट हा दुरुस्त केला आणि त्याची अंमलबजावणी आता करणार असं जेव्हा जाहीर झालं, त्याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक डिटेन्शन सेंटर म्हणजे डांबून ठेवण्यासाठी म्हणून एक जागा तयार केली गेली. तसे आदेश केंद्राने दिले सर्व राज्यांमध्ये. त्यानंतर मग थोडीफार हालचाल होताना तुम्हाला दिसली असेल आणि मग ह्या वस्त्या ज्या आहेत त्या हळूहळू स्वतःहून ते इथून बाहेर पडायला बघतायत. म्हणजे ते आले कधी, इथे विसावले कधी, इथे धंदे त्यांनी कसे सुरू केले, कुठला रोजगार करत होते, पोटापाण्याचं मिळवत होते, सरकारकडून सगळ्या फुकटातल्या सबसिड्या एन्जॉय करत होते, हे सगळं चाललेलं होतं. पण अचानक जेव्हा तो फॉरेनर्स ऍक्ट लागू झाला त्यानंतर ही माणसं उठून परत जाताना दिसायला लागली. आणि मग अगदी मी सुद्धा व्हिडिओ केलेला आहे की ह्यांना ते जे भय होतं ते कसलं भय होतं की त्यांना 5 लाखाचा दंड होऊन जाईल म्हणून घाबरलेले आहेत. आता पर हेड 5 लाख म्हणजे समजा कुटुंबच मुळे 8-8, 10-10 लोकांचं झालेलं आहे. आपल्याला माहितीये तिथे काय चाललेलं होतं ते.
शिरगणती जी आहे ती शिरगणती करायची कशी हा प्रश्न होता. तेव्हा 21 साली शिरगणती झाली नाही म्हणून सगळे लोक बोंबा मारत होते. ती शिरगणती आता व्यवस्थित होईल आणि मोदी सरकार तुम्हाला दाखवेल नेमकं काय आहे आणि काय नाही. तर असो, अशा प्रकारे वस्तीच्या वस्ती उठून गेली, इथे आता कोणी दिसेनासं झालं, आम्हाला घरामध्ये काम करायला माणसं मिळेनात, कारखान्यांमध्ये काम करायला माणसं मिळेनात वगैरे वगैरे तुम्ही बातम्या ऐकल्या असतील. आणि मग हा सगळा जो रीग लागलेली आहे ती बांगलादेशच्या सीमेकडे लागलेली आहे. परत तिथे आणखी बातम्या येत आहेत की पाचागडी हा जो काय प्रदेश आहे त्या प्रदेशामधून, म्हणजे ज्याला आपण चिकन नेक म्हणतो, की भारतीय सीमा जी आहे आणि बांगलादेशची सीमा ह्यांच्यामध्ये फक्त 22 किलोमीटरचं अंतर आहे. नेपाळची सीमा आणि बांगलादेश सीमा, एक पॉइंट असा आहे की जिथे फक्त 22 किलोमीटरचं अंतर आहे आणि तो अतिशय नाजूक भाग भारतासाठी समजला जातो. कारण कोणी जर का उद्या तिथे बळजबरीने हा प्रदेश व्याप्त करायचं ठरवलं तर मग आपल्याला निकराचा लढा द्यावा लागेल अशी परिस्थिती तिकडे आहे. तेव्हा हा प्रदेश जो आहे तो रुंदावला पाहिजे म्हणून लोक सांगत होते आणि तो जो पॉइंट आहे 22 किलोमीटरचा त्याला जोडून एक अंगठ्यासारखा प्रदेश जो आहे तो भारतामध्ये घुसलेला आहे, तो बांगलादेशच्या हातात आहे. तेव्हा हा प्रदेश जर का तुम्ही घेतला तर 22 किलोमीटरचे चांगले 40, 50, 60 किलोमीटर होऊ शकतात वगैरे वगैरे सगळ्या थिअरीज आपण ऐकल्या. आणि त्याच भागामधून हे सगळे बांगलादेशी जे आहेत ते बांगलादेशात परत चाललेले आहेत. असे आता अनेक पॉइंट तयार झालेले आहेत बांगला सीमेवरती की जिथे तुम्हाला ही परतणारी माणसं दिसायला लागलेली आहेत आणि त्याचे व्हिडिओ बघताय तुम्ही. हे सगळं मी कशासाठी सांगते? हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलेत का? त्यांचे फोटो तुम्ही बघितलेत का? काय झालं तुमचं इम्प्रेशन काय झालं? म्हणजे मी पहिल्यांदा फारच आनंदामध्ये होतो की बघा चालले एकदाचे, फार काही करावं लागलं नाही, हे आपले आपण सोडून चाललेले आहेत, त्याचाही आपल्याला आनंद होता. पण तुम्ही बघा, कुटुंबाच्या कुटुंब बसलेली आहेत, म्हणजे केवळ तरुण जोडपं आहे असं नाही, त्यांच्यासोबत त्यांची मुलं आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे आई वडील आहेत काही ठिकाणी. तेव्हा 2-2, 3-3 पिढ्यामधली कुटुंब जी आहेत ती स्थलांतर करताना दिसत आहेत, पुन्हा एकदा बांगलादेशामध्ये म्हणजे आपल्या मायदेशात जाताना दिसत आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या कोणाच्या चेहऱ्यावरती मला चिंता दिसली का? कुठे तणाव दिसला का? कुठे डोळ्यात त्यांच्या भीती दिसली का? त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करणारे जे रिपोर्टर्स आहेत ते त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारतायत की तुम्ही बांगलादेशच्या कुठल्या प्रदेशातून आलात, किती साली आलात, कुठे राहत होतात, तुमचं काय होतं, त्या सगळ्याला उत्तरं तर ते देत आहेत आणि खुबीने उत्तरं देत आहेत, व्यवस्थित शांतपणे उत्तरं देत आहेत. त्यांना परत जायचंय तर ते परत जाण्यासाठी सुद्धा ते शांततेमध्ये बसलेले आहेत.
मला ही गोष्ट कुठेतरी खटकली की ही परिस्थिती का आलेली आहे. त्यांना ना कसली चिंता ना कसला तणाव, ते शांतपणे तिथे बसलेले आहेत. कोणाला तुम्हाला असं वाटलं का की नाही बाबा एवढं आयुष्य मी आता काय 5 वर्ष 10 वर्ष काही जण 20-25 वर्ष भारतामध्ये राहिलो, इथे माझं नीट चाललेलं होतं, मला रोजगार होता, मला रोज दर महिन्याला घरात पैसे येत होते, माझं हे सगळं कुटुंब आहे, त्या कुटुंबाला मी पोसत होतो, भारत सरकारकडून मी भारतीय नागरिक असल्याचे कागदपत्र, खोटी कागदपत्र तयार केल्यामुळे मला दर महिन्याला रेशन सुद्धा मिळत होतं, माणशी 5 किलोचं रेशन मिळत होतं. त्यामुळे तोंडात काय घालायचं आणि भूक कशी मारायची ह्याचीही चिंता नव्हती त्यांना कधी. मग हे सगळं जे आहे हा सगळा स्वर्ग आहे त्यांच्यासाठी. म्हणजे जे तुम्ही म्हणता ना की अमेरिकेमध्ये जेव्हा भारतीय लोक जातात आणि त्यांना प्रचंड आनंद होतो, कारण एक भारतापेक्षा अधिक ऐहिक गोष्टींचा विचार केला तर जास्त संपन्न आयुष्य अमेरिकेमध्ये आपल्याला काढायला मिळणार याचा एक आनंद असतो. तसा आनंद या बांगलादेशींच्या चेहऱ्यावरती होता का? आणि हा सगळा आता स्वर्ग जो आहे तो सोडून आपल्याला पुन्हा एकदा बांगलादेशात जायचंय, जिथे फक्त रक्तपात आहे, जिथे फक्त बेकारी आहे आणि जिथे नुसत्या मारामाऱ्या चाललेल्या आहेत. अशा ठिकाणी मी परत गेलो तर माझ्या गावातलं माझं घर तरी शाबूत राहिलेलं आहे का, की ते कोणी बळजबरीने ओढून घेतलेलं आहे? माझं शेत कसं राहिलेलं आहे, तिथे मी जाऊ शकतो का परत? मला बांगलादेशात जाऊन परत रोजगार मिळणार आहे का? हे सगळं जे कुटुंब माझं जे आहे हे कुटुंब मी तिथे गेल्यानंतर पुन्हा कसा पोसणार आहे? माझ्या हातात असे किती पैसे आहेत? भारतामध्ये ती जी जाणारी माणसं आहेत त्याच्यातले तुम्हाला वाटत नाही की बाबा बरे हजारो रुपये घेऊन ते परत जात आहेत, अशी सुद्धा परिस्थिती नाहीये. मग ही परिस्थिती आली कशी की इतकं सगळं स्थिर स्थावर आयुष्य सोडून जेव्हा कुटुंबाच्या कुटुंब स्थलांतर करून परत जात आहेत आपल्या मायदेशात, त्यांना स्थलांतर म्हणणं सुद्धा कठीण आहे, त्याला पलायनच म्हटलं पाहिजे. मग का नाहीये चिंता त्यांच्या तोंडावरती? का तणाव दिसत नाहीये? का दुःख दिसत नाहीये? ते कुठेही तुम्हाला ह्या कुठच्याही भावना दिसत नाहीत. आणि ह्या भावना ज्या आहेत मित्रांनो त्या अशा लपवता येत नाहीत. एक जण लपवेल, 10 जण लपवेल, 100 जण लपवतील, पण एवढा सगळा जमाव जो तुम्ही बघताय त्याच्यातल्या कोणाच्या तरी चेहऱ्यावरती हे दिसलं का तुम्हाला? त्यातला कोणीतरी एक माणूस तक्रार करताना दिसला का तुम्हाला की आता मला हे सगळं सोडून जावं लागतंय, मला माहिती नाही, माझ्या पोटापाण्याची चिंता आहे, माझ्या कुटुंबाची चिंता आहे मला?
यांची मुलं इथे शाळांमध्ये सुद्धा जात होती आणि इथे शिकत होती. त्यांना कसलीही तसदी नव्हती, कसलीही तसदी घ्यावी लागत नव्हती. सुखा आरामात ऐशारामात आयुष्य चाललेलं होतं त्यांचं. म्हणजे कम्पॅरेटिव्हली बांगलादेशामध्ये जे आयुष्य त्यांची आज वाट बघतंय त्याच्यापेक्षा ते सुखा समाधानाने इथे राहत होते. मग हे का नाहीये चिंता, हा तणाव का नाहीये? याचं उत्तर आपण कधीतरी शोधणार आहोत. मी दोन गोष्टी वाचल्या. एक म्हणजे जी गावच्या गावं कशी रिकामी झालेली आहे त्या तुमच्या पश्चिम बंगालमधली तर दाखवली, वस्तीच्या वस्ती उठून गेलेली आहे. कुठे गेले ही माणसं? ही माणसं कुठल्या तरी रेल्वे स्टेशनवरती जाऊन उभी राहत आहेत आणि त्या रेल्वे स्टेशन मधून काहींनी आता सांगितलेलं आहे की दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये चालली आहेत जिथे भाजपची सत्ता नाही. आणि असं सर्वात मोठं राज्य म्हणजे केरळ आणि तमिळनाडू. इथेही एवढी लाखो माणसं जाणार कशी, मावणार कशी आणि त्यांचं होणार आहे काय आणि ती तिथे का जात आहेत? असाच ओघ लागलेला आहे तो नेपाळ सीमेकडे लागलेला आहे. नेपाळमध्ये चाललेले आहेत. सरते शेवटी परिस्थिती अशी आली की नेपाळच्या सरकारला स्वतःच्या देशाच्या सुरक्षिततेसाठी हा लोंढा थांबवावा लागलेला आहे की ही माणसं आम्हाला नको आहेत आणि त्याच्यासाठी भारत सरकार सुद्धा सहकार्य करायला तयार झालेलं आहे. तेव्हा हे गौड बंगाल काय आहे, बांगलादेशाचं हे गौड बंगाल काय आहे हा प्रश्न आहे. त्यांना जितक्या नियोजित पद्धतीने भारतामध्ये आणून वसवण्यात आलेलं होतं, म्हणजे तिथून तुम्ही पलायन करून इथे यायचं, इथे आल्यानंतर जवळ कुठच्या गावामध्ये जायचं हेही त्यांना सांगितलेलं असायचं. त्या गावामध्ये गेलात की त्या गावामधल्या मशिदीमध्ये मुक्काम टाकायचा, मग तिथे येऊन दुसरी माणसं येतात आणि त्यांना सांगतात ठीक आहे तुम्ही या घरामध्ये जाऊन राहा. ते त्या घरामध्ये जाऊन राहत होते, त्यांच्यासाठी रोजगार तयार होता आणि दुसऱ्या दिवसापासून काम, त्यांची कागदपत्र सुरू, बनवण्याचं काम सुरू, सगळं हातामध्ये त्यांना नियोजित पद्धतीने त्यांना इथे वसवलं गेलेलं होतं. नियोजित पद्धतीने कोणी ह्यांना पलायन करून परत तर नेत नसेल मित्रांनो. हे सगळं होतंय कसं? हाव जर का मजूर लेव्हलचा हा मनुष्य जो आहे त्याला हातामध्ये असा पैसा किती हातात पडत असेल आणि एवढ्या सगळ्या लोकांची तिकीट काढून बांगलादेशपर्यंत जायचं, त्या प्रवासाचा खर्च तरी त्यांना झेपणार आहे का? मग खर्च त्यांना देतय कोण? आणायचा खर्च कोणी केला हा जसा प्रश्न अनुत्तरित आहे तसा परत पाठवण्याचा जो काही खर्च आहे त्याचं काय, ते कोण देतोय? ती चिंता नको करायला, तुम्ही आणि मी नको करायला, त्यांना तर चिंता नाहीच आहे. आणि हे सगळं का होतंय, हे बांगलादेशामध्ये का परत जात आहे? तर आहे का हे आपल्याकडे त्याचं?
की ह्यांचाच वापर करून शेख हसीनांना जर का सत्ता परत मिळाली हातामध्ये तर त्यांचाच वापर करून पुन्हा एकदा उठाव करायची तयारी चाललेली आहे. नेमकं काय चाललेलं आहे? ह्यांचाच वापर करून नेपाळमध्ये उठाव करायचा आहे का? कशासाठी हे सगळं चाललेलं आहे? याची उत्तरं शोधण्याची गरज आहे. हे मोठं षडयंत्र आहे असं आता मला वाटायला लागलेलं आहे. कारण अशा प्रकारे मी इतके रेफ्युजीज म्हणजे निर्वासितांची कित्येक व्हिडिओ बघितले असतील, केवळ भारतीय सीमेवरचे नाही, जगभरामधल्या कुठल्याही निर्वासितांचा तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांचे फोटो बघा, ते इतक्या सुखा समाधानाने एकदम झकास, जणू काय आपणच महाराजा असल्यासारखे बसलेले तुम्हाला कधीही दिसणार नाही. मला पटलं असेल तर या प्रश्नांची उत्तरं मिळण्याचा प्रयत्न करा, मिळवण्याचा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, ही लिंक शेअर करा, कारण तुम्ही शेअर केलं तर हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो हा विचार, आणि कुठे ना कुठेतरी सुरक्षा यंत्रणा सुद्धा त्याची दखल घेतील याची मला खात्री आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.